हाय, तर आम्ही आलो आज गौरीच्या स्कूलमध्ये, ज्ञानदीप पब्लिक स्कूल चिखलीला. तर आज इथे पॅरेंट्स मीटिंग, हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि हे चिमुकल्या मुलांसाठी आनंदनगरी होती. आणि त्या आनंदनगरीमध्ये आम्ही पाणीपुरी, भेळ वगैरे खाल्ली आणि लेकरांनी एवढं छान आणलं होतं, त्यामुळे त्यांचं पण समाधान झालं. आणि त्यानंतर होतं पेपर चेकिंग. तर मिसने आम्हाला पेपर दिले चेक करण्यासाठी आणि त्यांनी गौरीचं खूप चांगल्या प्रकारे कौतुक केलं की खूप हुशार आहे तुमची मुलगी. आम्ही पण पेपर बघितल्याच्या नंतर कळालं की तिला चांगल्या प्रकारे मार्क मिळाले. आणि त्यानंतर मिसने ठेवलेले होते दोन गेम सर्व महिलांसाठी, की महिला ज्या आहेत त्या घरी भरपूर काम वगैरे करतात आणि त्यांना एन्जॉयमेंट म्हणजे काहीच नसते. त्यामुळे त्यांनी एक गेम ठेवला होता, बॉटलमध्ये पाणी कोण जास्त भरतंय. आणि तो पहिला गेम आम्ही सर्व महिला खेळत आणि कुठेतरी असं वाटत होतं की लहानपण आपण जगतोय आणि खूप असा आनंद होत होता. आणि दुसरा जो गेम होता आणि तो होता बकेटमध्ये बॉल टाकायचा आणि बॉल खूप हलके होते, त्यामुळे ते बकेटमध्ये काही जातच नव्हते, सगळ्यांचे खालीच पडले. आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात केली आणि प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही प्रतिमेच्या पूजनाने होती. आणि मिसने आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आम्हाला प्रमुख पाहुण्याचं स्थान त्यांनी दिलं आणि प्रतिमेचं पूजन आमच्या हस- हस्ते केलं. आणि त्यानंतर सुंदर अशा प्रकारे डान्स वगैरे होता. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मुलींनी डान्स केले.
प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस.
घरी खाली ठेवा.
त्या कळीला आणि त्या लहानशा जीवाला मुळापासून नष्ट करायचा हा अधिकार कोणी दिला हो आपल्याला? तेव्हा ती उमगती कळी, तो लहानसा जीव स्वतःच्या आईशी बोलतो, स्वतःच्या आईशी बोलतो. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं हे स्त्रीचं जग उघड्याश्रू नयनांनी पाहायचंय. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं हे स्त्रीचं जग उघड्याश्रू नयनांनी पाहायचंय. काळाच्या पडद्याआड रडू नको आई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. आई मला जगायचंय का आता जगायचंय. आपल्या समाजातल्या लोकांनी असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं होईल, पण मुलगा किंवा मुलगी हे दोन्ही आपल्याला देवाने दिलेलं वरदान म्हणूनच स्वीकारलं पाहिजे. तरी आपल्याला हे दिसत नाही की बाकीच्या समाजात स्त्रीला किती मोठं स्थान आहे व आपल्या समाजात अजूनही खालचं स्थान आहे. असं का? आपल्याला तरीही मुलगाच हवाय, कारण की आमची संस्कृती ही पुरुष प्रधान संस्कृती. अहो, रात्री दारू प्यायची आणि बायकोला बेधुंद मारायचं, हीच का आपली पुरुष प्रधान संस्कृती? कोणी सांगाय का मला इथे? हीच का आपली पुरुष प्रधान संस्कृती, तरीही आम्हाला मुलगाच हवा आहे. मुलगा म्हणजे आमचा वंशाचा दिवा, कुलदीपक. अहो, तुमची ही मुलगी तुमची वंशाची पत्नी नाही का बनू शकत? तिलाही जगण्याचा अधिकार आहे, तिलाही जगू द्या, तिलाही जगण्याचा हक्क आहे. मुलगा हा एका घरचा दिवा असतो, पण मुलगा मुलगी ही दोन्ही घर तेवत ठेवणारी एक झगझगती ज्योत असते. मग हे विसरू नका, लक्षात ठेवा. फूल रही धरती पर तो फल कहाँ से लाओगे? फूल रही धरती पर तो फल कहाँ से लाओगे? जर या जगात, या धरतीवर मुलीच नाही राहिल्या तर तुम्ही तुमचा वंशाचा दिवा कुठून पैदा करणार? ज्याला तुम्ही कुलदीपक म्हणता तो कुठून आणणार? जर या धरतीवर मुलीच नाही राहिल्या तर तुम्ही तुम्ही कुठून आणणार, सांगा ना. अहो, ज्याला
वेगवेगळ्या स्पर्धा आणि स्पर्धा परीक्षा. सध्याचे युग हे स्पर्धेचं.
त्या मुलींनी जे स्पीच केलं ते स्पीच तर वाव, एकच नंबर होतं. एवढं सुंदर असं बोलली ती. तुम्ही ऐकलं असेल किती छान वाटत होतं. आणि त्यानंतर आला हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि फायनली हळदी कुंकाचा कार्यक्रम कंप्लीट झाला आणि आम्ही घरी गेलो. आणि त्यानंतर आम्ही निघालो हळदीच्या मेकअपसाठी गेवराईला. आमची जी हळदीची ऑर्डर होती ती संध्याकाळची होती, त्यामुळे दिवसभर तिथे एन्जॉय केला आणि चारच्या नंतर आम्ही गेवराई गेवराईला निघालोत. आणि फायनली गजानन लॉन्सला कार्यक्रम होता, आम्ही तिथे पोहोचलोत. आणि नंतर जी माझी ब्राईड होती हळदीसाठीची, तिला मी मेकअपसाठी घेतलं. तिचा बिफोरचा एक थोडासा व्हिडिओ काढून घेतला. आणि त्यानंतर मेकअप करतानाच मोबाईलमध्ये मी जे व्हिडिओ होते ते मोबाईलमध्येच काढले. तुम्ही पाहू शकता फायनल लुक किती सुंदर आला आणि मेकअप कंप्लीट झाला आणि हेअरस्टाईल पण कंप्लीट झाली, jewellery वगैरे घालून घेतली. तुम्हाला मेकअप कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर like, subscribe करायला विसरू नका. Thank you. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.